आजचा विषय स्पेशल, आजचा विषय जो आहे तो राम रामच काय. मशीन कशी फिट करतात आणि क्रेनच्या सहाय्याने मटेरियल कसं शिफ्ट होतं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आणि आता बघू शकता मित्रांनो, पाठीमागं जे आहे क्रेन, क्रेनच्या माध्यमातून जेवढं स्पीडमध्ये काम होईल तेवढं या स्पीडमध्ये आपल्याला या मशीनच्या सहाय्याने काम होणार आहे. वीट, वाळू सर्व मटेरियल जे आहे त्या या मशीनच्या सहाय्याने वर घेणार आहे. कशी फिट करते त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवत आहे. चला मग बघूया. हा आहे, हा करण आहे. मशीन फिट करतात, व्यवस्थित करायला लागलेत आणि मशीन कशी फिट करते तर बघू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. आता चालूला क्रेन जी आहे ती नवीनच आहे आणि बघू शकता, म्हणजे 1-1.5 वर्ष झालेलं आहे. आणि आपण आता सध्या चौथ्या मजल्यावर आहे. चार मालिका आहे रे, चार मालिका आहे, चार मजल्याची बिल्डिंग आहे, बघू शकता. आणि लेबर जे आहेत छत्तीसगडचे आहेत पूर्ण. आणि इथं काम जे आहे आता शेवटचा स्लॅब आहे ते पूर्ण. आणि बघू शकता खाली जे प्लास्टिक सँड, कशान, वाळू, वीट जे आहे त्या क्रेनच्या माध्यमातून वर शिफ्ट होणार आहे. आणि प्रत्येक मजल्यावर अशी गॅलरी आहे, त्या गॅलरीच्या माध्यमातून मटेरियल जे आहे शिफ्ट होणार आहे. मित्रांनो, कब बनेगा और कब चलेगा?
आज में बन जाएगा, आज में चढ़ जाएगा मटेरियल.
बघू शकता जी मटेरियल आहे, काय काय साहित्य लागतं इथं, त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवत आहे. क्रेन जी असते ती फिटिंग कशी करते ती या व्हिडिओच्या माध्यमातून पहा. आणि आत्ता सध्या आपण चौथ्या मजल्यावर आहे. बघू शकता पंढरपूर नगरी <clears throat> मधलं काम आहे. आता इथं लिफ्टचं काम चालू आहे. शेवटचं स्लॅब झालेला आहे आणि शेवटची जी लिफ्टची जी हाईट असते ती आपल्याला इथं पाहायला मिळते. चला मित्रांनो, क्रेन बसवल्यानंतर दुसरा व्हिडिओ तुम्हाला सेंड करतो. बाय बाय मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच.